नमस्कार, Little Starवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण किल्ले सोंडाई. मागीलच शनिवारी यूथ हॉस्टेल ऑर्गनायझेशन डोंबिवली यांच्यातर्फे आम्ही हा सोंडाई किल्ला सर केला. इथे सोंडाई देवीचे मंदिर आहे, त्यानुसार याचे नाव सोंडाई किल्ला पडले आहे. बदलापूरपासून चव्वेचाळीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या किल्ल्यावर जाण्यासाठी आम्ही कारने निघालोत. आम्ही कुटुंबातील चार जण किल्ला सर करण्यासाठी जात होतो. मी, माझे मिस्टर आणि दोन मुलं. या संपूर्ण सराईमध्ये छोटा प्रणम्य सात वर्षाचा सगळ्यात छोटा होता. एकूण बावीस जणांचा ग्रुप होता. विनायक सर हे या ट्रेकचे लीडर होते आणि गौतम सर हे त्यांच्या समवेत टीम सदस्य म्हणून होते. या सर्वांनी आम्हाला किल्ला सर करण्यासाठी पुष्कळ मदत केली. किल्ला तसा हा बाराशे फूट उंचीचा आहे आणि किल्ल्यावर जाणारा रस्ता हा खूपच पावसाळ्यामुळे घसरडा झाला होता. चांगल्या प्रतीचे ट्रेकिंग शूज आणि तेवढा अनुभव असेल तर अशा ट्रेकिंगला जायला मजा येते. या किल्ला सर करण्याच्या आनंदामध्ये आमच्यासोबतच लहान मुलांसोबत अतिशय वयस्क लोकही सामील होती. त्यामुळे सर्वच समूह सदस्यांनी सर्वांना गड चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी पुष्कळ मदत केली. इथे मुलांनी विविध दगडगोटे, रानभाज्या, लाईट हाऊस पाहिले आणि त्याच्यावर चढून बाजूचा परिसर पाहण्याची मजा लुटली. हा डोंगर ऐंशी टक्के तर सरळ सरळ सर करण्याचाच आहे, तर मात्र वर गेल्यावर दोन लोखंडी शिड्या आहेत ज्या चढून आपल्याला फायनल माथ्यावर जाता येते. इथेच देवीचे दर्शन घेऊन, जेवण करून, सर्वांसमवेत भरपूर फोटो सेशन करून मग आम्ही उतारायला लागलो. गडावर अखंड पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे खूप सुंदर नयनरम्य असे वातावरण तयार झाले होते. सर्वच बाजूंनी ढग उतरले होते आणि छान पावसाच्या सरी चालू होत्या. या गडावर दोन तीन दुकानं देखील आहेत जिथे तुम्हाला थोडाफार खाऊ मिळू शकतो. तसेच गडावर पाण्याच्या टाक्या आहेत. या चढण्याच्या शिड्या देखील चांगल्या प्रतीच्या आहेत ज्याच्यावरून तुम्ही सांभाळून जाऊ शकतात. थोडेफार घसरडे असेल पावसाळ्यामध्ये, पण समूहसोबत असल्याशिवाय एकटे दुकटे जाऊ नये याची नक्की आपण खात्री करून घ्यावी. कोणत्याही ट्रेकिंगला जाताना अनुभवी लोक आपल्यासोबत असलेच पाहिजेत आणि या ट्रेकिंगमधून मुलं खूप साऱ्या गोष्टी शिकतात. त्यामुळे लहान वयापासूनच मुलांना भटकंतीची सवय लावावी, छोटे छोटे ट्रेक करावे, छोट्या छोट्या ठिकाणी फिरायला जावं आणि मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्ट करायला शिकवावं, जेणेकरून ते या छोट्या गोष्टी लवकरच शिकून घेतील. सोंडाई किल्ला हा पूर्वीच्या काळी एक टेहळणी बुरुज म्हणून वापरण्यात येत असे. बुरुजावरून प्रबळगड, सोनगिरी, मोरबा धरण आणि माथेरान पर्वतरांगांचे छान दृश्य पाहायला मिळते.
सोंडाई पर्वतरांग हा पाच किलोमीटर लांबीचा आहे. सोंडाई किल्ला हा नवख्या किंवा बिगिनर्स ट्रेकर्ससाठी अतिशय उत्तम आहे. मात्र पावसाळा सोडून इतर सीझनमध्ये गेल्यास नक्कीच हा सोपा असू शकेल, परंतु पावसाळ्यामध्ये खूपच घसरडे असल्यामुळे थोडे सांभाळूनच जाणे आणि थोडा अवघडही वाटू शकतो. आम्हाला हा ट्रेक करण्यासाठी आमच्या टीमने भरपूरच मदत केली, तसेच गावकऱ्यांनी देखील पुष्कळ मदत केली. लहान मुलांसोबत ट्रेक घेताना काही खास काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे तुमच्याबरोबर खाणं व्यवस्थित असावं, पाणी जास्त असावं आणि मुलांसाठी कपडे आणि शूज चांगल्या क्वालिटीचे असावेत की जेणेकरून ते घसरणार नाहीत. आणि योग्य ती काळजी घेऊन चांगल्या ट्रूपबरोबर नक्की पूर्णपणे सेफ्टीची काळजी घेऊन आपण फिरायला जाऊ शकतो. आम्ही कधी ब्लॉगिंग करत नाही, कारण ट्रेकिंगच्या वेळेला आपले लक्ष आपल्या ट्रेकिंगमध्ये असलेले चांगले असते. त्यातल्या त्यात थोडेफार जे व्हिडिओ केले त्यावरून हा छोटासा व्लॉग आपल्यासाठी तयार केला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.